दाखव की.
हे बघा पिल्लू इथं बसले.
नथ दे.
इधर सांडू नकोस.
माझ्या मम्माने नथ काढली आहे.
मी कार्यक्रम ठेवलाय.
दाखवा रांगोळी, जवळ करून दाखवा रांगोळी माझी. बघा मी रांगोळी काढलेली स्वतः माझ्या हाताने. आवडली का बघा, सांगा सर्वांनी, कारण खूप टाईम झालेला आहे, मला लवकर उरकायचं. अजून मसाला दूध बनवायचं आहे. बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे मी. आता पटकीने आवरणार आहे बघा हे.
हाय दीदी,
हाय पप्पा.
काय असतो सांग,
काय नाही.
काय नाही कार्यक्रम तुझा? ड्रेस घेऊन आलेला नाही सांगितलं तू?
नाही नाही नाही.
कसला आणलाय?
कार्यक्रम कार्यक्रमचा.
कार्यक्रमचा आणलाय वे.
हो.
कसला कसला आणलाय? कोणता कलर आहे?
ब्लॅक.
ब्लॅक.
ब्लॅक ब्लॅक.
तिला नुसतं नुसतं नटायलाच पाहिजे आहे ना कार्यक्रम करायला.
रांगोळी अरे वा. एक स्नॅप टाकून
हम्म
स्नॅप टाकू एक तुमचा.
काय रे रांगोळी काढली, छान काढली. संकटच आला का काय दोघी ते कुठे गेलता? कुठे गेलता? मला मदत करायची आहे, मसाला दूध करायला. हा हो.
मसाला दूध.
अगं हळदी कुंकाला नकोय.
कोणतं? माझीच का नाही नाही माझी.
पाच वाजले आता, पटपट आवरती. काय करते का तू उद्योग? बघितलं का?
रांगोळी काढली
हळदी कुंकू भरून आणा तेवढं तीन चप्पल.
हं.
झालं का? करा बंद आता.
करा बंद. इथं हळदी कुंकू ठेवते आहे का नाही?
हो.
छान वाटत.
ते हे असेल की हळद कुंकू प्लेट असेल का?
थोडं ते जांभळा कलर हे करा ना, ते लाल पसारला पलीकडे.
कुठं पसरलंय?
ते तुमच्या हातापाशी. हा, तिथं हा.
ही का लाल रंग का?
ते हळदी कुंकूच असेल की तुमच्याकडे भेटतं बारक्या
जांभळा.
तो किती बारक्या बारक्या वय मग ती ही आहे या.
बारक्या. हा, ही पण आहे चांगली.
ही छानच आहे, कालच दिलंय ती. त्याच्यामुळं ह्याच्यातच भरावं म्हणलं नाही का?
दिलं.
छान आहे हे.
काय? ही.
कसली सुंदर वाटते रांगोळी.
छान आहे.
पण लय बारकाव्याने करावं लागतात. थर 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 कुठं पडतंय का काय काय नाही पडत. गपकी जाई घरात ठेवू. चला आता आवरू दे मला. धर.